आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
थोरांदळे, तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेतील सातवीतील विद्यार्थी आदित्य संजय परदेशी आणि रुद्र भाऊसाहेब वाळुंज यांची भारतीय अंतराळ संशोधन केंद्र बंगळूर आणि यज्ञेश अविनाश मिंडे यांची राष्ट्रपती भवन आणि आयसर संशोधन केंद्र नवी दिल्ली भेटीसाठी निवड झाली आहे. जिल्हा परिषद पुणे आंतरविद्यापीठ खगोलशास्त्रज्ञ आणि खगोल भौतिकशास्त्रज्ञ केंद्राच्या आयुका खगोल यांचे सहकार्याने नासा आणि इस्रो अंतराळ संशोधन संस्थेला भेट देण्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धेत विद्यार्थ्यांची निवड लेखी, ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखत चाचणीतून करण्यात आली. यशस्वी विद्यार्थी आदित्य परदेशी, रुद्र वाळूज, यज्ञेश मिंडे यांना विज्ञान पदवीधर वर्ग शिक्षिका कमल संतोष थोरात, मुख्याध्यापिका इंदू नासर, शिक्षिका वंदना वायाळ, शैला थोरात, प्रमिला लोखंडे, नौशाद तांबोळी, चेतन बेंढारी, संदीप शिंदे, अपर्णा शिंदे यांनी मार्गदर्शन केले. गुणवत्ता विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचा शाल, गुलाबपुष्प आणि श्यामशाही पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. मुख्य संपादक, तेज तुफान न्यूज चॅनल. बातम्या आपल्या मोबाईलवर रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील घडामोडी, बातम्या आम्हाला पाठवण्यासाठी 9822285822 या मोबाईल क्रमांकावर पाठवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.